रूपाचा अभंग झाला किंवा ध्यानाचा अभंग नाही ते भजनच नाही. जरी ट्वेंटी ट्वेंटी आले तरी रूपाचा किंवा ध्यानाचा अभंग कॅन्सल करता येत नाही, हे बंधन आहे. म्हणून गवळणीपर्यंत भजन झालंच पाहिजे या मताचा मी आहे. बरोबर असेल तर टाळ्या वाजवावे कमीत कमी गवळणीपर्यंत. म्हणून डायरेक्ट रूपाचा अभंग घेतो. बऱ्याच बोलण्यासारखं आहे. पुंडलिकाने विटे विटा उभा केली आणि विटेवर सहा, त्या विटेला सहा बाजू आहेत. बरेच बुवा सांगतात किंवा आम्ही पण सांगत होतो अगोदर, सहा बाजू आहेत विटेला. विटेवर उभा आहे पांडुरंग, अठ्ठावीस युग उभे आहेत, प्रत्येकाच्या हातात युग आहेत. ही पेरा किती, ही पेरा किती, हे सगळं ऐका ऐका ना ती पेरा कंटाळली. म्हणजे तात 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 परत किती ऐकवायचा ना, त्याच्यापेक्षा डायरेक्ट रूपावली. एक मात्र खरं आहे, भक्त पुंडलिकाने पांडुरंगाला विटेवर उभं केलं, अठ्ठावीस युग तो पांडुरंग उभा केला. ही ताकद भक्तीमध्ये आहे. प्रत्यक्ष देवाला सुद्धा अठ्ठावीस युग उभं राहावं लागलं, ही ताकद भक्तीमध्ये आहे. या पुंडलिकासाठी एकदा टाळ्या वाजवा जोरदार. म्हणून पुंडलिकावर ते हरिविठ्ठल म्हटल्याशिवाय भजनाची सुरुवात होत नाही. आई वडिलांची सेवा करा हेच दाखवून दिलं पांडुरंगाने. आई वडिलांपेक्षा देव मोठा नाही. आणि या जगात दोन माणसं अशी आहेत, आपल्या आई वडिलांना त्यांचे कधी हाल करत नाही, वृद्धाश्रमामध्ये टाकत नाही. ही दोन माणसं म्हणजे एक माझा शेतकरी आणि दुसरा माझा पंढरपूरचा वारकरी. एकदा जोरात टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. सन्माननीय बुवा सुनील कदम या माऊली कडना मुंबादेवी प्रसादिक भजन मंडळ बुवा सुनील कदम या माऊलीकडनं शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. श्री बुवा श्री राजाराम परब हे माऊली या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या तर्फे सुद्धा या ठिकाणी एकशे एकावन्न रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. राजाराम परब बुवा ही आमच्या भरणी गावातले एक सुप्रसिद्ध बुवा, आमच्या तालमीत वाढले, चिंतामणी पांचाळ बुवांच्या सानिध्यात राहिले, हरियाण बुवांकडे शिकतात आणि संपूर्ण महाराष्ट्रभर स्पर्धेमध्ये अनेक नंबर त्यांनी पहिला दुसरा क्रमांक बाहेरच्या राज्यामध्ये जाऊन सुद्धा ते आलेले आहेत. असे सुप्रसिद्ध आणि आमची कोकणची आमच्या भरणी गावची शान राजाराम परब बुवा, एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. रूपाचा अभंग. आ तुम तो प्यारे हो सजना, तुम तो प्यारे हो. वेळ कमी आहे, वेळ कमी आहे. आवडे हे रूप, आवडे हे रूप गोजी रे सगुण, आवडे हे रूप गोजी रे सगुण, आवडे हे रूप गोजी रे सगुण. पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन, पाहता लोचन, पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले. आता रुची पुढे जो मी तुझ पाहे, जो मी तुझ पाहे, जो मी तुझ पाहे, जो मी तुझ पाहे, पाहे पाहे पाहे, जो मी तुझ पाहे, जो मी तुझ पाहे वेळो वेळा, जो मी तुझ पाहे वेळो वेळा. आता लातावले मन लागली से गोडी, लातावले लातावले मन लागली से गोडी, लातावले मन गबधनी द गबधनी धनी पानी द धनी पद गबधनी पनी धनी द गबद ग गब ग गबधनी पा गबधनी पा मन लागली से गोडी लातावले. ते दिवे ना सोडी ऐसे झाले, ते दिवे ना सोडी ऐसे झाले, ऐसे झाले. ते दिवे ना सोडी, ते दिवे ना सोडी ऐसे झाले. आता तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी, तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी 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 लढीवाळी. हर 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 हरेश्वरा करुणानंदा नटेश्वरा. हर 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 हरेश्वरा करुणानंदा. तुका म्हणे आम्ही पुरवावी आळी माय बापा, पुरवावी आळी पुरवावी आळी पुरवावी आळी. गपधनी गप गरे नि साग सागपधनी द आ. नाम गुम जाएगा, चेहरा ही बदल जाए, मेरी आवाज ही पहचान है. गहरे गहरे ओ नाम गुम जाएगा, नाम गुम जाएगा. लाजा भले माना लाजरी जे जीवे न सोडी ऐसे ती झाले, जे जीवे न सोडी ऐसे ती झाले. आता तुझी ऐसा त्रुटी आहे. धन्यवाद धन्यवाद.